संविधान वाचवायचं असेल तर बसपाच्या हत्ती निवडून द्या, डॉक्टर शंकरदादा माने. बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार टिपू सुलतान पटवेगार यांच्या प्रचारार्थ नागज येथे सर्वसामान्य गोरगरीब बहुजन समाजातील हजारो लोकांची जनसभा पार पडली. या जनसभेसाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांसोबत गावामध्ये प्रचार रॅली पार पडली. गावातील जनसमूहाच्या समवेत स्टार प्रचारक डॉक्टर शंकरदादा माने हे बोलत होते. ते म्हणाले की या भारताचे संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला बहुजन समाज पार्टीशिवाय दुसरा पर्याय नाही राहिला. पहिला चोर होता आणि दुसऱ्याला निवडून दिलं तर तो दरोडेखोर निघाला. या दरोडेखोरांचा आणि चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही हत्ती घेऊन आलो आहे. या हत्तीला तुम्ही स्वीकारून हत्तीसमोरील बटन दाबून बहुजन समाज पार्टीच्या हत्तीला प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन करण्यात आलं आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.